आम्ही पडतो मराठवाड्या साईडमध्ये. मग मराठवाड्या साईडमध्ये जर हप्त्याचा भाजीपाला संपला तर गावाकडे कोणीच टेन्शन घेत नाही. ऑप्शन म्हणून ही वड्याचं कालवण आमच्याकडे बनवलं जातं. त्याच्याबरोबर भात, भाकरी, चपाती हे तिन्ही खाऊ शकतो. आज तीच भाजी बघणार आहोत. त्यासाठी दोन मूठ शेंगदाणे चांगले भाजून घ्यायचे. त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर, जिरं, थोडीशी धने पावडर, थोडा गरम मसाला पावडर, हळदी, परत लाल तिखट, थोडंसं काळं तिखट घरी बनवलेलं टाकायचं. त्यानंतर अद्रक लसूणची पेस्ट घालायची, चवीनुसार मीठ घालायचं आणि त्याची बारीक असं वाटण तयार करायचं. मिक्सरमध्ये न करता गावाकडे जास्त पाट्यावर वाटण करतात आणि ते खूप टेस्टी लागतं. तर आता आपल्याला तडका देण्यासाठी कढईमध्ये दोन चमचे तेल घातलेलं आहे. त्याच्यामध्ये दोन बारीक चिरलेले कांदे घातलेत. ते छान लाल खरपूस रंगाचे होईपर्यंत परतून घ्यायचे. त्यानंतर एक बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा, त्यालाही कांद्यामध्ये चांगला एकजीव करून घ्यायचा. मग थोडंसं हिंग हिंग घालायचं, हिंग चांगलं फिरवून घ्यायचं. नंतर मिक्सरमध्ये बारीक केलेलं वाटण घालायचं आणि ते चांगलं कांदा टोमॅटोमध्ये मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये जो मसाला लागलेला असतो त्याच्यामध्ये थोडंसं कोमट पाणी घालून ते त्या मसाल्यामध्ये ॲड करायचं आणि चांगलं एकजीव करून घ्यायचं. थोडासा सब्जी मसाला टाकायचा, एक चमचा इथे मी सब्जी मसाला वापरलेला आहे. त्यानंतर त्यालाही छान असं मिक्स करून घ्यायचं मसाल्यामध्ये. थोडंसं गरम पाणी घालायचं आणि त्याला तेल सुटेपर्यंत हा मसाला शिजवून घ्यायचा. त्यासाठी एक झाकण ठेवायचं आणि पाच दहा मिनिटांसाठी याला चांगलं शिजवून घ्यायचं. मसाल्यापासून तेल थोडंसं वेगळं झालं की म्हणायचं आपला मसाला शिजलेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला लागेल तेवढं गरम पाणी घालायचं आणि त्याला उकळी आणण्यासाठी ठेवायचं. पाण्याला उकळी येते तोपर्यंत आपण हातावरच्या वड्या बनवणार आहोत बेसन पिठाच्या. त्यासाठी एक ताट घेतलं, ताटामध्ये एक घरी डाळीचं पीठ बनवलेलं घेतलं, चिमूटभर हळद घेतली, थोडंसं जिरं पावडर, धने पावडर, थोडासा गरम मसाला, थोडंसं लाल तिखट, चवीनुसार मीठ घेतलं, अर्धा चमचा अद्रक लसूणची पेस्ट आणि बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घेतली. थोडंसं तेल घातलं म्हणजे आपल्या हाताला पीठ मळताना चिटकत नाही. थोडं थोडं पाणी घालून आपण पुरीला जसं कणिक मळतो त्या पद्धतीने कणिक मळायचं. एक छोटासा गोळा तयार करायचा, हाताला थोडंसं तेल पुसायचं, एक छोटीशी गोळी घ्यायची आणि आपण कापसाच्या वाती कशा वळतो तशी तिला वळवायची आणि एक बोटाने प्रेस करायची. आपली वडी तयार झालेली आहे. किंवा तुम्ही एकदमच सगळ्या वड्या करून पण अशा गरम आदनामध्ये सोडू शकता. तर अशा पद्धतीने वड्याचं कालवण तयार आहे. आता याला शिजवायचे. याला शिजवण्यासाठी दहा मिनिटांसाठी पूर्ण झाकण न झाकता शिजवून घ्यायचं, म्हणजे आपली तरी आहे तशीच राहते. तर इथं तुम्ही दहा मिनिटांनी बघू शकता तरी आहे तशी आहे आणि रशेदार भाजी आपली तयार झालेली आहे. तर याला चेक करण्यासाठी एका चमच्याने वडी शिजलीत का नाही बघायची. गावाकडे हिरव्या हिरवा भाजीपाला असला तरीही आवडीने ही भाजी बनवली जाते आणि ही भाजी आपण भाकरीबरोबर चुरून भाताबरोबर अप्रतिम लागते. एकदा नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा.